वर्ध्यातील सराफा लाईनमध्ये सराफा दुकानात दरोड्याचा प्रयत्न फसला. चार जणांनी केला सशस्त्र दरोडा टाकण्याचा प्रयत्न. दुकानातील कामगारांच्या समय सूचकतेनं दरोड्याचा प्रयत्न फसला. दोन जणांनी दरोडा टाकण्याचा केला प्रयत्न, तर दोन जण बाहेर उभे असल्याची माहिती. दरोडेखोरांमध्ये एक युवती असल्याचीही माहिती. दरोडेखोरांजवळ चाकू व स्प्रे असल्याची माहिती. वर्ध्यातील सराफा लाईनमधील मनोहर तुकाराम ढोमणे ज्वेलर्समध्ये दरोडा टाकण्याचा चोरांचा प्रयत्न. दुकानातील कामगारांसोबत दरोडेखोरांची झाली हातापाई. यामध्ये दुकानातील चार जण जखमी झाले असल्याची माहिती. पोलिसांनी दोघांना घेतलंय ताब्यात, तर दोन जण पळण्यामध्ये यशस्वी झाल्याची माहिती.
ही घटना आजची सव्वा बाराच्या सुमारासची घटना आहे. दोन जण आमच्या शोरूममध्ये एंटर झाले, त्यात एक महिला आणि एक पुरुष होते. आणि त्यांनी काही वेळ शोरूममध्ये काही सामान पाहिल्यानंतर अचानक अ, दरोडा करायचा प्रयत्न केला आणि सोबत स्प्रे मारला. अजून खूप काही गोष्टी त्यांनी केल्या. आता या सगळ्या गोष्टीचं आम्ही फुटेज पण पाहतोय आणि याच्यावर संशोधन करतोय की नेमकं काय काय घडलं, त्यांनी काय काय केलं. पण एकंदरीत अ, एक दरोडा करायचा हा एक अयशस्वी प्रयत्न झालेला आहे झाला आहे. त्यामुळे जरा याच्यात आम्ही पण गंभीरतेने पाहतोय.
या
होण्याची शक्यता होती, जे आमच्या स्टाफनी खूप चांगल्या प्रकारे थांबवलं.
मारहाण झाली, इजा झाली, काय?
तीन ते चार लोकांना गंभीर अ, मार लागलेला आहे.
त्यांच्याकडे काही
तर बघा, आता मी शस्त्र आता सांगू शकत नाही, याच्यावर आम्ही सगळे पाहतो आहे. शस्त्र मिळालेले आहेत काही आणि त्याच्यावर हे काही अ, शस्त्र पोलिसला आम्ही दिलेले आहेत. तर एकंदरीत ते स्टेटमेंट पोलीस देईल.
एकूण ते किती जण होते?
ते दोघं जण होते. त्यांनी म्हटलं की दोघं जण अजून बाहेर आहेत आणि या गेलेले आहे. दोन तीन वेळा त्यांनी रेकी केलेली आहे, त्यानंतर त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे.
Thank you.
अ, दरोड्याचा प्रयत्न झालेला आहे आणि तो स्टाफने खूप चांगल्या प्रकारे वाचवलेला आहे. जवळपास दोन जण दुकानाच्या आतमध्ये होते आणि त्यांच्या सांगण्यावरून दोन जण बाहेर रेकी करत होते.
काय नेमकं घडलं सांगण्यावरून, नेमकं कसं घडलं, काय घटना?
चोरीचा प्रयत्न होता हा, डकैतीचा प्रयत्न होता हा. दोन दोन तीन नेकलेस त्यांनी उचलून घेतले होते. स्टाफच्या लक्षात आल्याबरोबर त्यांनी वाचण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यांना पकडण्यात आले.
त्यांना देखील मारहाण झाली, काय नेमकं?
ते आम्हाला
ते माहीत नाही.
पण सगळं बचावाचं कार्य केलं यात.
मी सराफा असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि मी यांना पोलीस डिपार्टमेंटला आ- आज वर वर्ष दोन वर्षापासून आम्ही म्हणत आहोत की आम्हाला अ, दोन पोलीस तरी आम्हाला द्या सराफ लाईनसाठी. आणि हे एवढी हे घटना अ, आज एक प्रकारचे अ, डकैतीचा प्रकार आहे हा. आणि हा असा प्रकार घडू नये म्हणजे एक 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 लाजीरवाणी गोष्ट आहे. आमच्या सराफ लाईनमध्ये, मेन सराफ लाईनमध्ये असो, सगळ्यात जास्त आम्ही जी एस टी आम्ही भरतो, इन्कम टॅक्स आम्ही भरतो. आम्हाला ते- कोणती सिक्युरिटी आहे? किती लाजीरवाणी गोष्ट आहे सराफ लाईनमध्ये अ- अशा प्रकारचं कृत्य होणं म्हणजे.
त्यांनी आम- आम्हाला दोन पोलीस यावं ही ही आमची अशी विनंती आहे.